देवाची द्वारी उभा क्षण भरी. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. तुम्ही म्हणाल आज अचानक असं कसं? हो, कारण आपण ज्यांना भेटलो आहोत ना ते आहेत एक गुरुजी. ते पत्रिकाही करतात, पूजाही सांगतात, वेगवेगळे होम हवन करतात, अनेक प्रकारच्या विधी करतात. आणि त्यांच्याशी बोलताना वेळोवेळी कर्म किती महत्त्वाचं आहे हे मला जाणवलं. आपले कर्म, आपली आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या सगळ्या पिढ्यांची अशी पाप पुण्याची राशी जमा करतात. आणि हे करत असताना आपल्याला नेमकं कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे हे या गुरुजींकडनं आपल्याला समजेल. त्याचबरोबर मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं जर आपण केलं तर आपण केलेली कुठलीही देवपूजा, कुठलाही विधी, कुठल्याही प्रकारचे होम हवन हे व्यर्थ आहे. का? कारण त्या परमेश्वराला मनापासून जेव्हा तुम्ही स्मरता त्याच वेळेला त्याची कृपा तुमच्यावरती होते. आणि म्हणूनच ह्या सगळ्याच गोष्टी आपण गणेश कुलकर्णी गुरुजी यांच्याकडनं ऐकणार आहोत. तर आज भेटूयात आपल्या सगळ्या जन्म, मृत्यू, त्या पश्चातचे पुढचं जनरेशन ह्या सगळ्यांचा समतोल साधणारं, म्हणजे पुढचं आणि आत्ताचं मार्गदर्शन मिळणारं असं एक छान असं प्रबोधक, त्यापेक्षा त्यांनी दिलेला आपल्याला उपदेश मला तर फार आवडला. चला भेटूयात गुरुजी गणेश कुलकर्णी यांना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या देवी स्तूयते नित्यं ब्रह्मेंद्र सुरकिन्नरैः सा मे वसतु जिह्वाग्रे पद्महस्ता सरस्वती. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम. कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला मंगलाचरण करणं महत्त्वाचं आहे. आणि मंगलाचरण म्हणजे आपल्या महागणपतीचं स्मरण असेल, सरस्वतीचं स्मरण असेल, सद्गुरूंचं स्मरण असेल, मातापितरांचं स्मरण असेल. कुठलंही कार्य केलं, एकदा मंगलाचरण आपण केलं की ते कार्य थोडक्यात मंगल होऊन जातं आणि ते जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत ते टिकून राहतं. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा सुरुवातीला ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयं वेद्या आत्मरूपा म्हणून गणपतीचं केलेलं मंगलाचरणच आहे. मंगलाचरणाच्या म्हणजे गणपतीच्या नुसत्या स्मरणानं सुद्धा त्या ठिकाणी आपलं जे कार्य आहे ते सर्व निर्विघ्नपणे पार पडतं. आणि म्हणून सर्वांनी कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला गणपतीचं स्मरण करा, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करा, आपले सद्गुरू असतील सद्गुरूंचं स्मरण करा, तुमचं कार्य सर्व निर्विघ्नपणे पार पडतील यात शंका नाही. नमस्कार, मी गणेश जयंत कुलकर्णी.
राहणार उत्तमनगर, पुणे. आज या Athavan चॅनलवर येताना मला एक आनंद होत आहे. या दोन्ही ताईंच्या माध्यमातून स्वतःचे अनुभव सांगत असताना एक अप्रतिम असा आनंद होत आहे. आमचा व्यवसाय हा पौरोहित्य असल्यामुळं तसं मीडियापासून आम्ही खूप दूर आहोत. म्हणजे अगदी लग्न कार्य जरी असेल तरी, म्हणजे विधीला जरी आमचं कार्य असेल तरीसुद्धा पहिल्यांदा फोटोग्राफरपासून आम्हाला लांब थांबावं लागतं, कारण नवरा नवरी त्या ठिकाणी आले पाहिजेत म्हणून. सध्याचा आजचं हे सोशल मीडियाचं हे आहे, जग आहे, त्यामध्ये हे आपले सुखादुःखाचे क्षण जे आहेत ते कॅमेऱ्यामध्ये टिपले जातात. अतिशय आनंद आहे. परंतु हे होत असताना त्या विधीचं महत्त्व, तो विधी काय आहे, विधी कशासाठी करावा, प्रत्येक विधीच्या पाठीमागचं सामाजिक महत्त्व काय आहे, आध्यात्मिक महत्त्व काय आहे, वैज्ञानिक महत्त्व हे आपणा सर्वांना माहिती पाहिजे. काय असतं की कुठलंही कर्म म्हटलं की कर्माचं ज्ञान झाल्याशिवाय त्याबद्दल तुमची श्रद्धा उत्पन्न होत नाही आणि श्रद्धेशिवाय केलेलं कुठलंही कर्म हे निष्फल होतं म्हणून सांगितलेलं आहे. आपल्याला जर एखादं कर्म करायचं असेल तर त्याबद्दल आपल्याला माहिती हवी. उदाहरण म्हणून आपण जर एखाद्या सुपारीची पूजा करत असू गणपती म्हणून, तर ती सुपारी म्हणजे गणपती आहे हे जोपर्यंत आपल्याला माहिती नाही, जोपर्यंत आपला हा भाव त्या ठिकाणी निर्माण होत नाही तोपर्यंत त्या पूजेला महत्त्व राहत नाही. त्यामुळं कुठलाही विधी करायचा असेल, अगदी तुमचे जन्मापासून मरणापर्यंत जे संस्कार असतील, षोडश संस्कार त्याला आपण म्हणतो, ते संस्कार असतील, कुठलंही यज्ञादी कर्म असेल, कुठं नवचंडी असेल, वास्तुशांती असेल, अथवा एखादा एखादं फल प्राप्त व्हावं म्हणून केला जाणारा यज्ञ असेल, त्याबद्दल काही शास्त्रीय माहिती असणं गरजेचं आहे. कारण पौरोहित्य म्हणजे करत असताना लोकांचं हित करण्याकरता म्हणून ऋषीमुनींनी जे काही उपाय आपल्याला सुचवलेले आहेत त्याबद्दलची माहिती सर्वांना आपल्या चॅनलच्या निमित्ताने मला देता येते, याबद्दल मला खूप आनंद वाटतो. आता थोडक्यात आपण ह्या विधी करण्यापूर्वी मंत्राचं काय महत्त्व आहे एक थोडक्या थोड्या विषयामध्ये आपण समजून घेऊयात. कुठलंही कुठलाही धार्मिक विधी असेल तर श्रद्धेशिवाय त्या कर्माला महत्त्व राहत नाही, कारण यंत्रवत कार्य आपलं नाहीये. आपण कोणतीही पूजा करत असू तर त्यामध्ये आपण परमेश्वराला अर्पण करणारे मध्ये जे काही विधी असतील, जे काही पत्र असेल, पुष्प असेल, तुलसी असेल अथवा कुठलं द्रव्य असेल, नैवेद्य असेल, तर तो श्रद्धापूर्वक परमेश्वराला अर्पण केला गेला पाहिजे. पत्रम पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छति. आणि तुम्ही ते श्रद्धेनं परमेश्वराला अर्पण केलं तर तो परमेश्वर स्वीकारतो, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे.
मग मंत्राचं असं विशेष काही महत्त्व आहे का? मननात त्रायते इति मंत्रः. ज्या गोष्टीचं मनन केल्यापासून आपण आपलं त्या ठिकाणी वाईट गोष्टींपासून संरक्षण होतं आणि परमेश्वराच्या त्या ठिकाणी चित्ता चरणापाशी आपलं ज्या वेळेला मन जडलं जातं त्याला मंत्र असं म्हणतात. आणि हे मंत्र म्हणत असताना त्या मंत्रानं केलेली पूजा ही काय काय फलदायक ठरते आपल्याला? तर शास्त्र आपल्याला सांगतं की मंत्रात शतगुणम प्रोक्तम, म्हणजे नुसत्या देवाला पाणी घालणं म्हणा, नुसतं पंचामृत घालणं म्हणा, पुसून जागेवर ठेवणं म्हणा, गंध लावणं म्हणा, अशी पूजा आपण नित्य करतोच. पण ह्या केलेल्या पूजेपेक्षा, म्हणजे याचंही फल आहेच आहे, पण मंत्र म्हणून केलेल्या पूजेचं फल जे आहे ते शतपट जास्त प्राप्त होतं म्हणून सांगितलेलं आहे. आणि त्या मंत्रापेक्षा सुद्धा श्रद्धेने आपण भक्तीने जेव्हा परमेश्वराची आपण पूजा करू तेव्हा श्रद् भक्ती लक्ष गुणोत्तरम म्हणून सांगितलेलं आहे की भक्तीने केलेली पूजा ही आपल्याला लक्षपट जास्त फल देणारी ठरते म्हणून सांगितलेलं आहे. आणि माझा मुद्दा आता इथे आहे की ज्या वेळेला आपली श्रद्धाही आहे आणि मंत्रवत आपण गुरुजींना बोलावून म्हणा किंवा आपण स्वतः शिकून म्हणा, ज्यावेळेला आपण मंत्र म्हणत असतो आणि मंत्राने युक्त श्रद्धेने युक्त असणारी अशी आपण जेव्हा परमेश्वराची पूजा करतो तेव्हा श्र भक्ती मंत्र समंत तू, म्हणजे भक्तीनं आणि मंत्रानं एकत्रित असणारी अशी आपण ज्यावेळेला पूजा करतो तेव्हा लक्ष कोटी गुणोत्तरम म्हणून सांगितलेलं आहे की त्याच्या पुण्यफलाची जी काही गणिती आहे ती करणं आपल्याला शक्य नाही. या ठिकाणी आपल्याला जे लक्ष असेल, कोटी असेल, हे संख्यावाचक ह्या शब्दानं घ्यायचे नाहीयेत. आपल्याला त्याचे जे फल प्राप्त होणार आहे ते अनंतपट फल प्राप्त होणार आहे. आणि म्हणून मंत्र आम्ही आल्यानंतर कार्यक्रमाच्या वेळेला तर आम्ही मंत्र म्हणूच, परंतु ते विधी काय चालू आहे हे आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्याबद्दल आपल्याला श्रद्धा निर्माण होणार नाही. आणि म्हणून आपल्याला कुठलंही कर्म असेल, म्हणजे अगदी धार्मिक विधी असेल, श्राद्धादी कर्म असेल, कुठलंही कर्म करत असताना श्रद्धेशिवाय ते होत नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की ज्यावेळेला आपण कुठलीही पूजा करू, तुम्ही काय देताय यापेक्षा ते श्रद्धेनं किती देताय हे महत्त्वाचं असल्यामुळं पूर्ण श्रद्धापूर्वक अंतःकरणानं करा. आणि त्याचबरोबर त्या विधीचं ज्ञान घेऊन, त्या विधीबद्दल माहिती घेऊन आणि ते जास्तीत जास्त सशास्त्र कसं होईल याकडं आपण सर्वांनी लक्ष द्या, एवढीच एक विनंती आहे. कर्म आयुष्यामध्ये महत्त्वाचं आहेच आहे. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत माणूस कर्म हे करतच असतो. तर त्या कर्मामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. आपण धार्मिक विधीबद्दल बोलत असल्यामुळं काही धार्मिक मार्गाचं काही नित्य कर्म सांगितलेलं आहे, काही नैमित्तिक कर्म सांगितलेलं आहे, काही काम्य कर्म सांगितलेलं आहे, काही प्रायश्चित्त कर्म सांगितलेलं आहे. प्रत्येक कर्माचं महत्त्व हे वेगळं आहे. कर्म करत असताना आपण केलेलं कर्म ज्याप्रमाणे एखादी एखादं वासरू म्हणजे गावरान गाईचं वासरू हजारो जरी गाई असतील तरी आपल्याच गाईला जाऊन ज्याप्रमाणे आईला जाऊन पितं, त्याचप्रमाणे आपण केलेलं कर्म हे आपण कुठल्याही जन्मात गेलो तरी पुन्हा आपल्याला जीवन त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणजे आपण अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम, आपण केलेलं जे कर्म आहे ते आपल्याला नक्कीच भोगावं लागतं. त्यामुळे शुभकर्म करत राहा आणि धार्मिक विधी करणं म्हणजे हे शुभकर्मच आहे. आणि हे कर्म करत असताना तुमची श्रद्धा किती आहे त्यावरती आणि झालेला विधी आणि तुमची श्रद्धा यातून तुम्हाला मिळणाऱ्या फलाची जी तीव्रता आहे ती तितकी आपल्याला जास्त जाणवायला सुरुवात होते. एक माझा अनुभव आहे असा, अनेक वेळेला आम्ही वेगवेगळ्या यजमानांच्या घरी कुठली ना कुठली पूजा आमच्याकडनं चालू असते सारखी. कोणाची शांती असेल, कोणाची नवचंडी असेल, कोणाचा गणेश याग असेल, दत्तयाग असतील, वेगवेगळे आम्ही कर्म नेहमी करतच असतो. परंतु एका आमच्या जवळचे जे काही यजमान आहेत त्यांच्या घरी त्या नवरा बायकोंचे काही कारणास्तव भांडण झालेलं होतं आणि त्या रागामध्ये ती जी बायको म्हणणारी आहे ती त्या ठिकाणी घर सोडून निघून गेली होती. सोबत मोबाईल नाही, कुठल्याही प्रकारचं म्हणजे संपर्क नाही, मी इथं गेले म्हणा तिथे गेले म्हणा असं काहीही नव्हतं. आणि कुठल्या तरी एका ज्योतिषाला त्या व्यक्तींनी फोन लावला होता की आता असं झालेलं आहे. घरामध्ये त्यांना दोन मुलं होती, एक मला वाटतं दीड दोन वर्षाचा मुलगा असेल आणि साडेतीन चार वर्षाची मुलगी असेल. त्या विस्माची आई घरी होती आणि मग काहीतरी करायचंय काहीतरी करायचंय काहीही करा पण बायको घरी आली पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. आणि असल्यानंतर मग त्या व्यक्तीने सांगितलं की तुम्ही आता त्वरित नवचंडी करा असं त्यांनी सांगितलं. सांगितल्यानंतर मग ते पुण्यातले असल्यामुळं मी पुण्यात आहे आणि संपर्क असल्यामुळं आम्ही नवचंडीच्या निमित्तानं आम्ही सगळेच गुरुजी लोक बाकीचे त्या ठिकाणी नवचंडीला गेलो. आणि कार्यक्रम सुरू करत असताना सुरुवातीला त्या घरातली ती मुलं आम्ही पाहिली, आई आई म्हणत असताना ती पाहिली, त्यामुळे आमचंही अंतःकरण द्रवित झालेलंच होतं. परंतु त्या इसमाने आम्हाला हात जोडून प्रार्थना केली यजमानांनी की आमची मिसेस परत आली पाहिजे, माझ्यासाठी नाही तर किमान ह्या लेकरांसाठी का होईना पण परत आली पाहिजे. त्यांचा भाव खरा होता, परंतु आम्ही म्हणजे भगवंत नाहीत, देणारा तर परमेश्वर असतो. त्यांना एकच प्रार्थना केली की ही श्रद्धा तुम्ही फक्त तुमच्या कुलस्वामिनी समोर बोलून दाखवा. तुम्ही कुलस्वामिनीला श्रद्धेनं जे तुम्ही जितकी श्रद्धेनं तुम्ही त्या ठिकाणी प्रार्थना कराल तितक्याच लवकर तुमचं कार्य त्या ठिकाणी निश्चित संपन्न होईल. आणि असं म्हणून त्यांना खाली पुढे पूजेला बसवण्यात आलं. आमचा कार्यक्रम सुरू झाला, कार्यक्रम विधिवत पूर्ण संपन्न झाला आणि पूर्ण संपन्न झाल्यानंतर नवचंडीचं हवन झालं आणि शेवटी बलिदान करत असताना अचानक त्या घरामध्येच एक दहा पंधरा वर्षाची मुलगी धावत आली आणि तिनं निरोप दिला घरामध्ये येऊन की मामी सापडली म्हणा किंवा आत्या सापडली म्हणा, पंढरपूरला पंढरपूर क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी पोलिसांना ती सापडलेली आहे आणि अतिशय आनंद झाला. म्हणजे आम्हालाही त्या ठिकाणी अंतःकरण आमचं द्रवून आलं, डोळ्यामध्ये पाणी आले आमच्या सुद्धा, की कारण इतक्या झडकन त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीला अनुभव येतो ते आमच्यासाठी सुद्धा खूप मोठं होतं. पण त्या ठिकाणी केलेल्या विधीपेक्षा तो विधी केल्यानंतर तुम्हाला फल मिळणारच आहे याच्यात शंका नाही, पण इतक्या लवकर मिळण्याचं कारण त्या व्यक्तीची जी श्रद्धा होती ती खूप अंतःकरणापासून त्यांनी परमेश्वराला प्रार्थना केली होती आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांना जो आलेला अनुभव आहे त्या ठिकाणी लगेच तो आम्हालाही जाणवला. आणि असं झाल्यानंतर आपण ह्या व्यवसायामध्ये आहोत आणि आपल्याकडनं काहीतरी आपण निमित्त मात्र का होईना पण लोकांच्या उपयोगाला पडतो आहोत याचा आम्हालाही आनंद आहे. आणि पैसे मिळवणं तर हे ठीकच आहे, म्हणजे कुणी पैसे मिळवतच, पण परमेश्वराचं नाव तोंडामध्ये घेऊन हे जे पैसे आम्हाला मिळतात त्याबद्दल आम्हाला थोडासा जास्त अनुभव म्हणजे आनंदही वाटतो आणि आम्हाला थोडासा अभिमानही आहे त्याबद्दल. श्रद्धेनं केलेल्या कर्माचं फल आपल्याला तर प्राप्त होतच, प्रत्येकाचे अनुभव प्रत्येकाच्या जवळ आहेतच. आणि मनुष्य जन्माला आला म्हणजे त्यावरती तीन प्रकारचं ऋण जन्मतःच आहे, दैवात, पैत्राच, मानुष्यात. म्हणजे त्याच्यावर पहिलं ऋण आहे ते म्हणजे देवाचं. त्या देवाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता म्हणून कुलधर्म, कुलाचार, आपले जी कुलस्वामिनी असेल तिला जाऊन दर्शन करणं, घरामध्ये नित्य आपल्या घरच्या देवांची पूजा करणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण देवाने अमूल्य असणारा असा देह आपल्याला दिला आणि हा देह आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झाला तर हे देवाचे आशीर्वाद आपल्यावर आहेत, देवाची आपल्यावरती कृपा आहे, देवाचं आपल्यावरती ऋण आहे. आणि त्या ऋणातून मुक्त होण्याकरता म्हणून आपल्याकडनं म्हणजे भजना दिला देह, देवे दिला देह भजना गोमटा, आपल्याला परमेश्वराच्या चिंतनाकरता त्याच्या उपासनेकरता म्हणून हा देह मिळालेला आहे. त्यामुळं आपलं आयुष्य हे देवासाठी म्हणून, हे देवकार्यासाठी म्हणून त्या ठिकाणी खर्च व्हावं. त्यानंतर पैत्राच म्हणजे आपल्या आईवडिलांची, आजोबा आजींची असेल, आपले जे पूर्वज आहेत यांचेही आपल्यावरती ऋण असतात. वारसा हक्कानं जसं आपल्याला त्यांची प्रॉपर्टी मिळते तसंच त्यांचे रोगही आपल्याकडे येत असतात. त्याच पद्धतीनं त्यांनी केलेली जी काही पुण्याई आहे, त्यांचं जे काही पुण्यकर्म आहे, त्यांचे जे काही आशीर्वाद आहेत तेही आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त होत असतात. त्यांचंही आपल्यावरती ऋण आहे की त्यांच्या ऋणामुळे आपण आजचे हे सोन्याचे दिवस पाहत असू असतो. आणि त्यामुळं ते जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आपलं शास्त्र आपल्याला सांगतं की जीवतो वाक्यकरणात, आई वडील जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आई वडिलांची सेवा आपल्याकडनं घडावी, ते जे म्हणतील ते वाक्यानुसार त्यांचं आपलं आपलं आचरण त्यानुसार असावं. नाहीतर नुसतंच गेल्यानंतर श्राद्ध केलं की त्या ठिकाणी ते पूर्ण होत नाही. तर आधी सांगितलं की जीवतो वाक्यकरणात, अगदी आपल्याला कुठल्याही देवाच्याही पूजेच्या आधी सांगतात आपल्याकडं की मातृदेवो भव, पितृदेवो भव. आधी आई हे देवता आहे, मग वडील आहेत, मग गुरु आहेत आणि मग इतर देव येतात. आणि तर आई वडिलांच्या वाक्यानुसार आपण आचरण ठेवावं. जीवतो वाक्यकरणात प्रत्यब्धम भूरी भोजनात, म्हणजे प्रत्येक वर्षी आपल्या जर आई वडील हयात नसतील तर त्यांच्या प्रित्यर्थ श्राद्धादी कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्यब्धम भूरी भोजनात त्या ठिकाणी त्यांच्या प्रित्यर्थ एखाद्या व्यक्तीला जेवायला देणं किंवा एखाद्या ब्राह्मणास शिदा वगैरे देणं हे आपलं, आणि त्यांच्यासाठी पिंडादी कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे. प्रत्यब्धम भूरी भोजनात गयायाम पिंड दानाच, गया नावाच्या क्षेत्रावरती जाऊन आपल्या आई वडिलांच्या प्रित्यर्थ तर ते गेलेले असतील तर पिंड प्रदान वगैरे करणं गयला जाऊन, हे तीन गोष्टीनं पुत्राचं पुत्र पण त्या ठिकाणी सिद्ध होतं. पुत्र म्हणजे नेमकं काय, तर पूनाम नरकात त्रायते इति पुत्रः. पू नावाचा जो नरक प्राप्त होतो ना, त्या नरकातून मुक्त जे कोणी करतं त्याला त्या ठिकाणी पुत्र असं म्हणतात. आणि पू नावाचा नरक का प्राप्त होतो, तर आपलं जे वीर्य आहे ते ऊर्ध्व गतीला जाऊन त्या ठिकाणी मोक्ष प्राप्त व्हावा या उद्देशाने आपल्याला हा शरीर मिळालेलं असतं. पण गृहस्थाश्रम आपण स्वीकारल्यानंतर आपला जो जे काही वीर्य आहे ते अधोगतीला जातं आणि त्यापासून जो निर्माण झालेला मुलगा आहे म्हणजे त्यापासून आपण निर्माण झालेला असतो आणि म्हणून त्या ठिकाणी पू नावाचा नरक प्राप्त होतो. तर आपल्यामुळे जर आपल्या वडिलांना, आपल्या आईला जर सायुज्य असणारा असा मोक्ष त्या ठिकाणी मिळाला असता, त्यांनी जे योगाच्या प्रक्रिया त्यांनी केल्या असत्या, स्वतःचा म्हणजे त्यांनी जर अखंड ब्रह्मचर्य ठेवलं असतं, योगाचे काही यम नियम वगैरे जे काही गोष्टी आहेत, अष्टांग योग म्हणतो आपण त्याला, ते केलं असतं तर कदाचित त्यांचा जो प्राण आहे तो सहस्रार चक्रातून बाहेरही पडला असता आणि बाहेर पडून त्यांना मोक्षही मिळाला असता. पण हे सगळं सोडून आई वडिलांनी जर फक्त पितरांचं ऋण त्या ठिकाणी निघून जावं आणि चांगली प्रकारची संतती प्राप्त व्हावी, म्हणजे धर्मानं प्रजा निर्माण व्हावी आणि ही जग रहाटी चालावी म्हणून जर आपल्याला जन्माला घातलेलं असेल तर ते गेल्यानंतर त्यांना त्या गतीला नेण्याचं म्हणून कार्य जे आहे ते मुलांनी करायला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी श्राद्धादी कर्म आपण केलं पाहिजे. मग हे श्राद्ध करत असताना कधी कधी आपल्या मनात असाही विचार येऊन जातो की बाबा श्राद्ध विधी वगैरे करत बसण्यापेक्षा सोपं एखाद्या गरीबाला आपण अन्नदान करू, एखाद्या अनाथ आश्रमात जाऊन एखाद्या त्या मुलांना अन्नदान वगैरे करू, हे निश्चित पुण्यकर्म आहे, हे तर आपल्याला करायलाच पाहिजे. कारण जसं देवाचं ऋण आहे, पितरांचं ऋण आहे, तसं समाजाचंही आपल्यावरती काहीतरी ऋण असतं आणि समाजाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता म्हणून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो लागत असतो. मग उन्हाळ्यामध्ये पाण्याची लोक आलेल्या लोकांना बसण्यासाठी म्हणून काही पाणी पिण्यासाठी आपण पानपोई वगैरे उभारू शकतो, एखाद्या अनाथ आश्रमामध्ये आपण मदत करू शकतो, गरजू विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काही शालेय पुस्तक असतील ते आपण देऊ शकतो. पण हे सर्व देत असताना त्यातून निघालेलं जे पुण्य आहे ते वेगळ्या प्रकारे प्राप्त होतं. परंतु आपल्याला जर आपल्या पितरांकरता म्हणून जर काही कार्य कार्य करायचं असेल तर शास्त्र आपल्याला सांगतं की देश कालेच पात्रेच श्रद्धया विधिना चयत, म्हणजे देशाचा विचार करावा लागतो श्राद्ध करत असताना, काळाचा विचार करावा लागतो, देशकालेच पात्रेच, समोरचा व्यक्ती ते आपण करत असताना ते त्या योग्य आहे का, सत्पात्री आपण करत असताना हे सगळं दान धर्म जे आहे ते आपण सत्पात्री करतोय का नाही याचाही विचार करायला पाहिजे. देशकालेच पात्रेच श्रद्धया, आणि विशेष म्हणजे पुन्हा श्रद्धेकडे आपण आलो, श्रद्धेनं त्या ठिकाणी कर्म केलं गेलं पाहिजे. आणि श्रद्धया विधिना चेता, नुसतं श्रद्धेनं करून उपयोग नाही, श्रद्धेनं केलं आणि काही केलं तर चालणार नाही, तर शास्त्राने ज्या प्रकारे सांगितलेलं आहे त्याच प्रकारामध्ये केलं पाहिजे. जर दर्भ दर्भावरती पिंड द्यायचे असतील तर पिंड दर्भावरच दिले गेले पाहिजेत. मागे महाभारतामध्ये एक अशी कथा आहे की त्या कथेमध्ये भीष्माचार्य ज्या वेळेला पिंडदान करत होते तेव्हा त्यांच्या वडिलांचाच हात त्या ठिकाणी आलेला होता, परंतु ते म्हणले की माझ्या हातावर पिंडदान दे. भीष्माचार्य म्हणाले की मी देणार नाही, शास्त्रांनी सांगितलंय की दर्भावर पिंड द्यायला सांगितलंय ना, तर मग शास्त्र जे सांगेल तेच मी करणार. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी ते सांगितलेलं की शास्त्र म्हणेल ते सांडावे, जे शास्त्र सांगेल, शास्त्रांनी सांगितलं ना ते राज्यही तृण मानावे. जर ते राज्य असेल आणि शास्त्रांनी सांगितलं की हे राज्य सोडून द्या तर त्याला सुद्धा गवताप्रमाणे समजावं आणि ते सोडून द्यावं. आणि न घ्यावी म्हणजे जर आपल्याला प्यायची इच्छा नसेल, आपल्याला ताकद नसेल आणि शास्त्र म्हणत असेल की हे प्या म्हणून, तर ते विष असेल तरी सुद्धा ते प्या, असं ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे शास्त्राला तेवढं महत्व आहे. तर शास्त्रानुसार जे काही कर्म आहे आपण मग जर नुसतं श्रद्धेनं करून चालत नाही तर ते विधीनही झालं पाहिजे. त्यामुळं श्रद्धया विधिनाच येतं. आणि मग पुढे शब्द येतो की पितृण उद्देश, म्हणजे आपल्या आई वडिलांना उद्देशून आपण जे करतो त्या कर्माला त्या ठिकाणी श्राद्ध असं म्हणतात. मग हे असं श्राद्ध कर्म आहे आणि बऱ्याच वेळेला लोकांना त्यातली माहिती नसते, त्यामुळं समाजाला शंभर टक्के मदत तुम्ही कराच, त्याबद्दल महत्व त्याचं महत्व त्या ठिकाणी आहेच आहे. परंतु जोपर्यंत मंत्र म्हणून म्हणा किंवा त्या त्या गोत्राचा उच्चार करून, त्या मंत्राचा उच्चार करून, त्या नावाचा उच्चार करून जोपर्यंत आपण पिंडदानादी कर्म तीर्थतर्पणादी करत नाही तोपर्यंत तिथपर्यंत त्या गोष्टी पोहोचत नाहीत. आणि म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या म्हणून का होईना पण तुम्ही देवधर्म, कुलधर्म, कुलाचार आणि श्राद्ध पक्ष हे तरी किमान करत राहिलं पाहिजे, कारण आपल्यावरती हे ऋण आहे आणि ह्या ऋणातून मुक्त होण्याकरता म्हणून समाजासाठी मदत, पितरांचं श्राद्धादी कर्म त्यांच्या त्यांच्या तिथीला, म्हणजे वडील गेले असतील तर ज्या तिथीला ज्या महिन्यामध्ये गेले असतील त्या तिथीला वडिलांचं श्राद्ध, आई ज्या तिथीला ज्या महिन्यात गेली असेल त्याच महिन्याला त्याच तिथीला ते श्राद्ध केलं गेलं पाहिजे. आणि गणपती उठल्यानंतर भाद्रपद वद्य पक्षामध्ये जे पंधरा दिवसाचा कालावधी आहे, म्हणजे तुम्ही देवाचा विचार करायला गेला तर देवाला नऊ दिवस दिलेत, नवरात्र आपण म्हणतो, बरोबर आहे. गणपतीला दहा दिवस दिलेत, खूप झालं फार फार तर, पण पितरांना पंधरा दिवस दिलेत. त्यामुळं आई वडिलांच्या सेवेशिवाय देवसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला कृपा करू शकत नाहीत. आणि म्हणून त्या ठिकाणी श्राद्धादी कर्म आपल्याकडनं घडलं पाहिजे, समाजाची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे. आपल्याला हा म्हणजे जो देह मिळालेला आहे तो म्हणजे पुण्य आणि पाप त्या ठिकाणी ज्यावेळेला एकसारखं होतं, पाप पुण्य समान समी तरी पाविजे कर्मभूमी, त्यामुळे आपल्याला ही कर्मभूमी प्राप्त झालेली आहे. आणि कर्मभूमीमध्ये आलं आणि कर्म नाही केलं तर मग त्याचा अर्थ काय? आपल्याला कर्म हे करावंच लागणार आहे. आपण संत नाहीत की आपल्याला चराचरामध्ये परमेश्वर दिसेल, आणि आपण परमेश्वराचे शत्रूही नाहीत की रावणही नाहीत आपण आणि कंसही नाहीत की परमेश्वर स्वतः येऊन आपल्याला नाश करेल. आपण कर्मबंधनामध्ये अडकलेले लोक आहेत आणि कर्मबंधनामधून जर आपल्याला त्या ठिकाणी बाहेर पडायचं असेल तर श्रद्धापूर्वक भगवंताचं नामस्मरण करत करत विधियुक्त असणारे काही श्राद्धादी विधी असेल, लग्नादी धार्मिक कार्य असेल, कुठलाही विधी असेल तर तो आपण जितक्या श्रद्धेनं आपण करू तितकं फल आपल्याला जास्त त्या ठिकाणी प्राप्त होईल. एवढंच सर्वांना ह्या चॅनलच्या मान आठवण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो आणि असंच पुन्हा आपण परत भेटूयात. जय श्रीराम. गुरुजी असण्याबरोबरच मला वाचनाची आवड आहे. वाचनाच्या आवडीमुळं ज्योतिषाचं शिक्षण या ठिकाणी फलज्योतिष अभ्यास मंडळ संशोधन आणि मंडळ जकातदार सर यांच्याकडं ज्योतिष विशारदपर्यंत शिक्षण त्या ठिकाणी माझं पूर्ण झालं. त्याबरोबर चित्रकला, रांगोळी काढणे असे वेगवेगळे छंद आहेत. परंतु आता घराची जबाबदारी जास्त पडल्यामुळं आणि कामाच्या व्यस्ततेमुळं तेवढं होत नाही. तरी काल एक राम प्रभू रामचंद्रांचं एक चित्र काढलेलं होतं मी. आज तुम्हाला ह्या निमित्तानं तुम्हाला मी सर्वांना दाखवू इच्छितो. हे प्रभू रामचंद्रांचं चित्र आहे, तुम्हालाही आवडेल असं वाटत आहे. या आठवण चॅनलच्या माध्यमातून आज आपण सर्वांपर्यंत पोहोचण्याचा योग भाग्य मला त्या ठिकाणी लाभलं, त्याबद्दल ज्योतिताई निंबाळकर असतील, विजयाताई डोळे असतील, यांचं या ठिकाणी मी खूप खूप आभार मानतो. आणि थोडक्यात ह्या व्हिडिओचा सारांश एवढाच आहे की कुठलंही कर्म करत असताना ते जाणून म्हणजे कर्म समजून केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे श्रद्धापूर्वक केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे ते विधीपूर्वक झालं पाहिजे. उगीच आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून घाईघाईने काहीतरी कार्य उरकलं असं न होता विधीपूर्वक श्रद्धापूर्वक केलेल्या कर्माचं फळ तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी चांगलं प्राप्त होईल आणि इहलोकातही आपलं कल्याण हो होईलच होईल आणि परलोकातही आपल्या त्या ठिकाणी कल्याण होईल. आणि अशी भावना या ठिकाणी व्यक्त करून सर्वांचं कल्याण होईल अशा प्रकार अर्थाचा त्या ठिकाणी मंत्रपठण करून माझे शब्द जे आहेत ते मी या ठिकाणी थांबवतो. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांतिः. धन्यवाद.